सूर्याचं मकर राशीत प्रवेश करणं या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. Sankranti च्या आदल्या दिवशी Bhogi असते. संपूर्ण भारतभर Bhogi हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. Bhogi या शब्दाचा अर्थ उपभोग घेणारा असा होतो. या दिवशी गावात दारासमोर रांगोळीही काढली जाते. तसेच घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. तसेच या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची देखील पद्धत आहे. भोगीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी Bhogichi bhaji घराघरात शिजवली जाते. विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणात गरम गोष्टी भाज्या खाणं शरीरास फायदेशीर असते. Bhogi हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्वही तितकंच खास आहे. वाटाण्याच्या शेंगा म्हणजेच मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी या सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळाचे कूट घालून Bhogichi bhaji तयार करतात. तीळ लावून बाजरीची भाकरी करतात. भाकरीसोबत खायला वांग्याचं भरीत केलं जातं. मकर Sankranti च्या आदल्या दिवशी Bhogi हा सण साजरा केला जातो. पौष महिन्यात हिंदूंचा Sankranti या सणाला आदल्या दिवशी म्हणजेच तेरा जानेवारीला Bhogi हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. मकर Sankranti च्या आदल्या दिवसाला Bhogi असे म्हणतात. घरातील देवाची व सूर्याची पूजा करून बाजरीची भाकरी आणि Bhogichi bhaji यांचा नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपराही आहे. भोगीच्या दिवशी भाकरी आणि Bhogichi bhaji करून सुवासिनींना जेवणासाठी बोलावले जाते. शक्य नसल्यास वरील पदार्थांचा शिदा तिच्या घरी पोहोचवता केला जातो. यालाच Bhogi देणे म्हणतात. महाराष्ट्रातील बऱ्याच भागात या दिवशी सासूरवाशीन मुली माहेरी जातात. जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण Bhogi असतो. तसेच यावेळी हिवाळा देखील असतो. विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेतात नवीन बहर देखील आलेला असतो. Bhogi हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे आहे. Bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून देखील मानला जातो. मंडळी, या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते.
पूर्वी मालक वर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही भेटवस्तूही देत असे. Bhogi हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. मंडळी, पौष मासात Makar Sankranti वगळता अन्य मोठे सण नसल्यामुळे या मासाला भाकड मास असे म्हणतात. तसेच या मासाचे नक्षत्र पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु हा विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या मासात शुभ कार्य केली जात नाहीत. तसे अजूनही या मासातील पहिले दिवस मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. ते तीन दिवस म्हणजे Bhogi, मकर संक्रांत आणि किंक्रांत. आपण भोगीबद्दल तर जाणून घेतला आहोत, पण मकर संक्रांत एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत ज्या काळात प्रवेश करतो त्या प्रवेश काळाला Sankranti म्हणतात. हा Sankranti चा काळ सूक्ष्म असल्यामुळे त्या काळात धार्मिक व्रतविधी करण्यासाठी पुण्यकाळ म्हटले जाते. मकर Sankranti ला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यालाच उत्तरायण असेही म्हणतात. थंडीचे दिवस आल्याने या सणाला तिळगुळाला प्राधान्य दिले जाते. तसेच आपापसातले मतभेद विसरून Tilgul घ्या, गोड गोड बोला असा संदेशही दिला जातो. या काळात सूर्यस्नान घडावे अशा बेताने पतंग उडवण्याचा कार्यक्रमही आखला जातो. आता येते ती किंक्रांत. मकर Sankranti च्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला, म्हणून हा दिवस आनंद उत्सवासारखा साजरा केला जातो. तसे असले तरी देखील कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्यही दाखवला जातो. असे हे तीन दिवस पौष मासाची गोड सुरुवात करून देतात. या मासात आणखीही व्रतवैकल्ये केली जातात, जी अलीकडच्या काळात लोकांना विशेष माहीत नाहीत. त्यांची माहिती आपण वेळोवेळी करून घेऊयाच. मंडळी, किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभही साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे सांगितले जाते. किंक्रांतीला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरीही खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे सांगितले जाते. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याचीही प्रथा आहे. मंडळी, किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे करी दिनाला घरात वादविवाद टाळावा, मन शांत ठेवा, शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावे. कुलदैवतांचे व देवाचे पूजा तसेच नामस्मरण करावे आणि नामजप करावा.